नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे की आपल्याला E C C डो डे जो आयोजित करायचा आहे तो ई सी सी दिवस आता आपल्याला अकरा तारखेला, बघा दहा तारखेला शासकीय सुट्टी असल्यामुळे अकरा तारखेला तो करायचा आहे. आणि तो E C C day कशा पद्धतीने सादर करायचा त्याची काही माहिती आपल्यासमोर आलेली आहे. ती माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, आरंभिक बालसंगोपन आणि बालशिक्षण दिवस म्हणजेच की E C C day जो तीन ते सहा वर्षाच्या मुलांसाठी खूप आवश्यक आहे, त्यांच्या मेंदूच्या विकासासाठी खूप आवश्यक आहे. तर बघा, त्यासाठी नव्वद मिनिटांचा वेळ दिलेला आहे. ठिकाण बघा अंगणवाडी केंद्र. उद्दिष्टे बघा, याचे उद्दिष्टे काय आहेत? आरंभिक बालसंगोपन आणि बालशिक्षणाचे महत्त्व समजणे, पोषण भी पढाई भी कार्यक्रमाचे महत्त्व समजून देणे. तर बघा, यासाठी साहित्य कोणकोणते लागणार आहे? लोकर, दोरी किंवा धाग्याचा गुंडाळा, कागदाचे कप किंवा उपलब्ध असेल तर आपल्याजवळ ठोकळे असतात, वाट्या असतात, ग्लास असतेच, मनोरा उभा करण्यासाठी आपल्याला जे काही आपल्याजवळ आवश्यक असेल ते इथं आपल्याला लागणार आहे. बघा, पूर्वतयारी कशी करायची बघा, अंगणवाडी सेविकेने याच्या संदर्भात पूर्वतयारी कशी करायची बघा, सत्राची वेळ आणि दिनांक पालकांना आदल्या दिवशीच सांगावे आणि वरीलप्रमाणे बघा इथं दाखवल्याप्रमाणे साहित्यसुद्धा आपल्याजवळ ठेवायचं आहे आणि साहित्य असल्याची खात्री करायची आहे. तर सर्वात प्रथम बघा, पालक आल्यानंतर बघा सर्वात प्रथम अंगणवाडी सेविका यांनी पालकांचे स्वागत करायचे आहे. एकमेकांची ओळख करण्यासाठी एक छोटा खेळ किंवा गाणी गाणीसुद्धा घेता येईल. आणि आता पालकांचे दोन समान गट करायचे आहेत आणि त्यांना बसण्यास सांगायचे आहे. तर बघा, बसल्यानंतर सत्राची सुरुवात करायची आहे. सुरुवातीला आजच्या विषयाबाबत म्हणजेच की ई सी सी दिवसाबाबत पालकांना सांगायचं आहे. झिरो ते सहा वर्ष मुलांच्या जीवनातील महत्त्वाचा काळ म्हणजेच की हो झिरो ते सहा वर्ष हाच आहे आणि यामध्येच बालकांच्या मेंदूचा पंच्याऐंशी टक्के विकास होतो. बालपण कसे महत्त्वाचे आहे हे सांगण्यासाठी एक उपक्रम घ्यायचा आहे. प्रथम सर्वांना सांगायचं आहे की तुम्ही लहान तुमच्या लहानपणीचा एखादा चांगला प्रसंग आठवून बघा व त्यानंतर एका एका पालकांकडून त्यांच्या आवडीचा प्रसंग अनुभव ऐकून घ्यायचा आहे आणि विचारावे की अनुभव चांगला कसा म्हणजे चांगला वाटला का, तोच प्रसंग लक्षात का राहिला. सर्वांचे अनुभव सांगून झाल्यानंतर पालकांना सांगावे की सकारात्मक अनुभव दिल्यामुळे बालकांचा विकास चांगला होतो हे अधिक समजण्यासाठी अजून एक मनोरा बांधण्याचा खेळ घेऊया असं पालकांना सांगायचं आहे आणि मनोरा बांधण्याचा खेळ घ्यायचा. बघा, मनोरा बांधण्याचा खेळासाठी आपल्याला कागदाचे कप, ग्लास, वाट्या, ठोकळे ह्या सामानापासून आपण कागदाचे कप बनवू शकतोय. कागद कागदाचा काय नाही मनोरा बनवू शकतोय. आणि कागदाचे भरपूर असे प्लास्टिकचे कप वगैरे भेटतात, त्यामुळे मनोरा बनवण्यासाठी स्टीलच्याच वाट्या असावा असं काही नाही आहे. कोणत्याही सामानाचा आपण मनोरा बनवू शकतो. अगदी ठोकळे जरी असले तरी आपण त्याचा मनोरा बनवू शकतो. बघा, जे काही सामान असेल ते सामान दोन्ही जे आपण गट केलेले आहेत त्या दोन्ही गटामध्ये समान सामान वाटप करायचं आहे आणि त्यापासून मनोरा तयार करायला सांगायचं आहे. त्यानंतर पहिल्या गटाला मनोऱ्याच्या वरच्या ओळीतील एक किंवा दोन कप काढण्यास सांगायचं आहे आणि सर्वांनी निरीक्षण करायचं आहे. आणि दुसऱ्या गटाला खालच्या म्हणजेच की तळाच्या ओळीतून एक किंवा दोन कप काढण्यास सांगायचं आहे व सर्वांनी निरीक्षण करायचं आहे. आता अंगणवाडी सेविका सेविकाताईंनी पालकांशी चर्चा करायची आहे, त्यांना विचारायचे आहे की आता आपण काय पाहिलं, म्हणजे खालून कप काढल्यानंतर काय झालं आणि वरून कप बाजूला काढल्यानंतर काय झालं हे निरीक्षण करायला सांगायचं आहे. आणि पालकांना नंतर विचारायचं आहे की आता तुम्हाला याच्याबद्दल काय वाटते, म्हणजे कप काढले त्यावेळेस मनोऱ्याला धक्का बसला किंवा नाही, काही परिणाम झाला का, परंतु तळाचे कप काढले तेव्हा मात्र मनोरा कोसळला हे पालकांना समजून सांगायचं आहे. त्याचप्रमाणे बघा, बालपणी मुलांना जर चांगले सकारात्मक अनुभव दिले तर मुलांचा पाया पक्का होतो आणि नंतरच्या आयुष्यात काही अडचणी आल्या तर ते त्यातून बाहेर पडून पूर्ववत आयुष्य जगू शकतात. परंतु बालपणीच जर त्यांच्यामध्ये काही उणीवा असतील तर त्या कधीही भरून काढता येत नाहीत. मग बालकांच्या संपूर्ण विकासासाठी सकारात्मक अनुभव देऊन बालकांना चांगले आरोग्य, पुरेसा पोषक आहार, सुरक्षित वातावरण, संवेदनशील पालकत्व आणि शिकण्याच्या संधी उपलब्ध होईल यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. दुसरा उपक्रम घेऊ शकतो बघा, आपल्याला आपल्या सुपरवायझरने आपल्या मीटिंगच्या वेळेस शिकवलेला आहे तो म्हणजे की मेंदूचे जाळे उपक्रम. यासाठी आपल्याला दोन गट करायचेच आहेत, परंतु याच्यासाठी आपल्याला मेंदूचे जाळे बनवण्यासाठी धाग्याचा गुंडाळा किंवा दोरी अशा पद्धतीने साहित्य पाहिजे. बघा, लोकरीच्या धाग्याचा म्हणजे मेंदूच्या जाळ्याचा खेळ घ्यायचा आहे. पालकांचे दोन समान गट करायचे आहे. प्रथम एका गटातील पालकांना गोलात उभे राहायला सांगायचे आहे आणि एकमेकांच्या सहकार्याने खेळण्याच्या सूचना द्यायच्या आहेत. जसे की लोकरीचा गोळा गुंडाळा आणि एका पालकाने गोलातील कुठल्याही दुसऱ्या पालकाकडे तो टाकावा. त्या पालकाने एक धागा पकडायचा आहे आणि तो गोळा पुन्हा तिसऱ्या व्यक्तीकडे फेकायचा आहे. याप्रमाणे जोपर्यंत गोळा संपत नाही तोपर्यंत हा खेळ सुरू ठेवायचा आहे. सगळ्याकडे गोळा गुंड म्हणजे गोळा गुंडाळा जाईल याची ल दक्षता घ्यायची आहे. खेळ सुरू असताना त्यांना वा वा खूप छान, तुम्ही छान खेळत आहात असे प्रोत्साहन द्यायचे आहे. त्यानंतर दुसऱ्या गटातील पालकांना देखील असाच खेळ खेळायला सांगायचा आहे, परंतु लोकरीचा जो गुंडाळा आहे तो नीट फेकला नाही, झेलला नाही किंवा खेळताना जर खाली पडला तर त्यांना नीट फेका, गोळा व्यवस्थित झेला, खाली पडू देऊ नका, मध्येच थांबू नका, लवकर लवकर फेका, बरोबर खेळत नाहीत आहात असे थोडे नाराज होऊन रागवल्यासारखे म्हणावे. खेळ पूर्ण झाल्यानंतर दोन्ही गटांचे जाळे जमिनीवर ठेवायचे आहेत.
तर बघा, यानंतर दोन्ही गटामध्ये काय घडले यावर अंगणवाडी ताईने पालकांशी चर्चा करायची आहे. ताईने सांगायचं आहे की मुलांच्या मेंदूमध्ये देखील सुद्धा अशा प्रकारचे जाळे असते. पहिल्या गटातील जाळे दाट झाले कारण की त्यांना न रागवता एकमेकांच्या सहकार्याने खेळायला सांगितले होते. सकारात्मक म्हणजेच की चांगले अनुभव, संवाद हे मेंदूतील पेशींची न्यूरॉन्स जोडणी म्हणजेच की कनेक्शन करण्यास मदत करतात. ही जोडणी जन्मानंतर झपाट्याने होत असते. पहिल्या सहा वर्षात जोडणी मजबूत करता येते ते चांगले अनुभव आणि वातावरण देऊन. या उलट बालकाला जर सारखं सारखं हे करू नको, असे केले का असे होते, हे टोकले, खेळण्यामध्ये दोष दाखवला तर पेशीची जोडणी होत नाही व मेंदूचे जाळे कमी दाट होते. त्यामुळे मुले गोंधळलेली असतात, लक्ष एकाग्र करू शकत नाहीत, ऐकलेले समजण्यास त्यांना वेळ लागतो आणि त्यांची शिकण्याची प्रक्रिया हळूहळू होते किंवा नीट होत नाही. त्यामुळे चांगल्या वातावरणामुळे मुलांच्या मेंदूतील न्यूरॉन्सचे हे जाळे दाट होणे, मुलांच्या वाढ व विकास व्यवस्थित होतो. त्यामुळे मुलां मुलाला बोलणे, लक्ष देऊन त्यांचं ऐकणे, लक्ष केंद्रित करणे इत्यादी गुंतागुंतीची अवघड कामे सहज करता येतात. मुलांचा विकास व वाढ चांगला होण्यासाठी बालपणी चांगले वातावरण मिळणे खूप महत्त्वाचे आहे. आम्ही मुलाबरोबर दररोज तीस मिनिटे खेळणार अशी सर्वां सर्व पालकांना शपथ घ्यायला सांगायचे आहे आणि सेविकेने ती शपथ पालकांना म्हणण्यास सांगायचे आहे. तर बघा, अशा पद्धतीने पालकांचे अनुभव घेऊन त्यांना व्यवस्थित चांगल्या प्रकारे सांगून पालकांसोबत आता समारोप करायचा आहे. आणि आता पालकांना तीन दोन एक हा उपक्रम खालीलप्रमाणे आपण घ्यावा अशी असं सांगायचं आहे. पालकांना विचारायचं आहे की आज आपण कोणत्या तीन नवीन गोष्टी शिकलो, आपण घरी मुलांबरोबर कोणत्या दोन गोष्टी करणार आणि कोणती एक गोष्ट आपण इतर पालकांना सांगणार. शेवटी बघा, सभेच्या उप सभेला उपस्थित राहिल्याबद्दल सर्व पालकांचे आभार मानायचे आहे आणि त्यांना पुढील बैठकीची तारीख देखील सांगायची आहे. तर सेविकांनी अशा पद्धतीने ई सी सी डेचे हे नियोजन करायचं आहे. आणि दहा तारखेला अंगणवाडीला सुट्टी नाही, इतर कार्यालयाला सुट्टी आहे, म्हणजेच की आपल्या ऑफिसला सुट्टी आहे, जे काही आपले अधिकारी आहेत त्यांना सर्वांना सुट्टी आहे. त्यामुळे अकरा तारखेला हा आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे आणि याच पद्धतीने सर्व अंगणवाडी सेविकेंना, मदतनीसांना हा कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि कार्यक्रम घेतल्यानंतर कार्यक्रमाचे फोटो, व्हिडिओ हे तयार करायचे आहेत आणि सदर जे आपल्याला सुपरवायझरकडून जी लिंक येणार आहे त्या लिंकमध्ये बघा नवीन लिंक येणार आहे, त्या नवीन लिंकमध्ये ही भरायची आहे माहिती. ज्यावेळेस आपण नवीन लिंकमध्ये ही सर्व माहिती भरणार आहोत त्यावेळेस आपला फॉर्म ई सी सी दिवसाचा फॉर्म हा नक्कीच भरला जाणार आहे. तुम्हाला जर अजूनही याची पी डी एफ आली नसेल तुमच्या सुपरवायझरकडून तर तुम्ही त्यांना या संदर्भात पी डी एफ मागवून घ्या. सर्व सुपरवायझरजवळ ही पी डी एफ अवेलेबल आहे आणि मी सुद्धा तुम्हाला या पी डी एफच्या माध्यमातूनच ही माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, हा जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.